नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचारी होणार श्रीमंत, जाणून घ्या कधी येणार 18 महिन्यांची DAची थकबाकी. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जर तुमच्या कुटुंबात कोणी केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असतील तर तुमचे नशीब आता चमकणार आहे, कारण सरकार लवकरच तिजोरी उघडणार असून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यात प्रलंबित DA थकबाकीची रक्कम जमा करण्यात येणार आहे. सरकार 1.5 वर्षाची म्हणजे 18 महिन्याची प्रलंबित DA थकबाकी खात्यात हस्तांतरित करणार असून ही एक मोठी भेट असणार आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना सरकारच्या या निर्णयाचा आता मोठा फायदा मिळणार आहे. निवडणुकीनंतर सरकार कर्मचाऱ्यांवर पैशांचा वर्षाव करणार आहे, जे सर्वांसाठी आता बूस्टर डोस सारखे सिद्ध होणार आहे. 18 महिन्याच्या DA थकबाकीनुसार आता खात्यात ही मोठी रक्कम येण्याची खात्री आहे. उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात सुमारे 2,18,000 रुपये येण्याची शक्यता असून 1 कोटीहून अधिक कुटुंबांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकार आणखी एक मोठी घोषणा करू शकते, ज्यामुळे सर्वांना आनंद होणार आहे. सरकार फिटमेंट फॅक्टर 2.60 पटवरून आता 3 पट वाढवू शकते, ज्यामुळे आता निवडणुकीनंतर सर्वांना आनंदाची भेट मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.